नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Corner मध्ये. आज आपण ख्रिसमस स्पेशल अगदी घरगुती साहित्यामध्ये प्लम केक करणार आहोत, तोही बिना अंड्याचा, गव्हाच्या पिठाचा, गूळ घालून अगदी पौष्टिक असा हा केक आपण तयार करणार आहोत. हे पहा, अगदी सॉफ्ट स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. गहू पिठाचा हा केक अगदी मैद्याच्या केकपेक्षा सुंदर आणि चविष्ट लागतो. पारंपरिक पद्धतीमध्ये प्लम केक हा रममध्ये तयार केला जातो, पण आज आपण अल्कोहोल रम न वापरता फळांच्या ज्यूसमध्ये हा केक करणार आहोत. आणि बऱ्याचदा ड्रायफ्रूट्स जे असतात ते ज्यूसमध्ये दोन ते तीन दिवस भिजवून ठेवले जातात, पण आज आपण अगदी इन्स्टंट हा केक तयार करणार आहोत. तर या ठिकाणी आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात मीठ घातलं आहे आणि त्यावर एक स्टँड ठेवून त्याचं झाकण लावलं आहे. आणि आता हे मंद आचेवरती आपण जोवर केकची प्रिपरेशन होते तोवर प्रीहीट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण एक केक टीन घेतलेला आहे आणि हा केक टीन माझा थोडासा हाईटला कमी आहे. आता याला आपण ग्रीस करणार आहोत आणि बटर पेपर लावून घेणार आहोत. आणि या केकची हाईट आपल्याला जास्त ठेवायची, त्यामुळे ह्या टीनची हाईट कशी वाढवायची तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण या केकच्या टीनला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्यावर आपण बटर पेपर लावून घ्यायचा आहे. म्हणजे हा बटर पेपर व्यवस्थित या टीनला चिटकेल आणि आपला केक व्यवस्थित सहज बाहेर निघेल. हे बघा, या पद्धतीने गोलाकार हा बटर पेपर मी कापून घेतला होता, त्याला मी या टीनमध्ये घातले आणि वरून परत थोडंसं तेल लावले. आता साईडने सुद्धा आपण हा बटर पेपर लावायचा आहे आणि बटर पेपर लावताना हा बटर पेपर थोडासा उंच घ्यायचा आहे आणि ह्या टीनला कडेने चिपकवून द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आता याची हाईट वाढणार आहे, म्हणजे आपला केक जरी थोडासा उंच झाला तरी भांड्याच्या बाहेर येणार नाही, टीनच्या बाहेर येणार नाही आणि मस्त असा टॉल आपला हा प्लम केक तयार होणार आहे. या ठिकाणी आपण आता ड्रायफ्रुट्स पाहूयात. या ठिकाणी पाव कप मी बारीक करून घेतलेले काजू घेतले आहेत, पंपकिन सीड्स घेतलेत पाव कप, थोडेसे काजू घेतलेत अख्खे गार्निशिंगसाठी, पाव कप मी बदाम या ठिकाणी कापून घेतलेत, पाव कप मगजबी घेतली आहे. या ठिकाणी काळ्या मनुका मी घेतल्या अर्धा कप, अर्धा कप या ठिकाणी गोल्डन मनुका घेतले आहेत आणि एक कप या ठिकाणी टुटी फ्रुटी घेतली आहे. मी लाल कलर घेतला आहे, तुम्ही वेगवेगळे कलर वापरले तरी चालणार आहे. आता ही वाटी मी या ठिकाणी घेतली आहे. वाटीच्या प्रमाणात आपण ह्या केक करणार आहोत. आपली रेग्युलर घरात जी आमटीची वाटी असते त्याहून थोडीशी मोठी वाटी मी या ठिकाणी घेतली आहे आणि सगळं प्रमाण मी ह्या वाटीनेच मोजून तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धा वाटी या ठिकाणी मी दही घेतलं आहे, दही आंबट नसावं, मावळं असावं. या ठिकाणी मी एक वाटी पूर्ण गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाचा आपण हा केक करणार आहोत. पाव वाटी या ठिकाणी मी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तूप वापरू शकता. या ठिकाणी मी अर्धा वाटी संत्र्याचा ज्यूस घेतला आहे, रेडीमेड ज्यूस आहे, तुम्ही घरातला संत्र्याचा ज्यूस घेतला तरी चालेल. या ठिकाणी अर्धा वाटी बारीक फोडलेला गूळ मी घेतलेला आहे. या ठिकाणी मी चॉकलेट कंपाऊंड घेतलं आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही कॅडबरी वापरली तरी चालेल, ते मी पाव कप या ठिकाणी घेतलेला आहे. किंवा त्याऐवजी तुम्ही कोको पावडर वापरली दोन चमचे तरी चालेल. आणि पाव वाटी या ठिकाणी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. आता सगळ्यात आधी एका कढईमध्ये आपण जो ज्यूस घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे कढईमध्ये आणि तो गरम करायला ठेवायचा आहे. थोडंसं त्याला बारीक उकळ फुटली की आपण जे टुटी फ्रुटी घेतलेले आहे, मनुका घेतलेले आहे, ते यामध्ये आपण उकळवून घ्यायचं आहे. थोडंसं बाजूला ठेवायचं आहे गार्निशिंगसाठी.
हे बघा, यामध्ये व्यवस्थित हा ज्यूस पूर्ण घट्ट होईपर्यंत आपण हे यात शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी नरम होईपर्यंत आपण हे या ज्यूसमध्ये छान असं शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे छान शिजून झालं आहे आणि आपण या कढईतनं हे बाजूला काढून घेणार आहोत. आता त्याच कढईत परत थोडंसं तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे आणि हा जो गूळ आहे यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिटात हा गूळ पूर्णपणे यात मेल्ट होतो. आपल्याला फक्त गूळ यात मेल्ट करायचा आहे, याचा पाक करायचा नाही आहे. गूळ मेल्ट झाला आहे तो आपण आता थंड करत ठेवूयात. आता या ठिकाणी आपण जे कॅडबरीचे तुकडे घेतलेले आहेत त्यावर आपण हे कडक कडकडीत गरम दूध घालायचं आहे. हे बघा, पूर्ण हे कॅडबरीचे तुकडे त्यात बरोबर भिजवतील इतपत यात दूध घालून घ्यायचं आहे आणि हे थोडा वेळ आपण साईडला ठेवायचं आहे. थोडं दूध आपण बाजूला काढून ठेवायचं आहे. आता हे पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपण बाजूला ठेवणार आहोत. आता हे गुळाचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आता यामध्ये आपण पुढची प्रोसेस सुरू करूया. तर त्यामध्ये आपण सगळ्यात आधी जे दही घेतले आहे ते दही घालून घ्यायचं आहे. दही हे रूम टेम्परेचरवरच असावं याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे तेल घेतले ते पण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित बीटरने छान फेटून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी एक ते दोन मिनटं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटल्याने ते छान एकजीव होईल आणि छान असं स्मूथ त्याचं लिक्विड तयार होईल. आता यामध्ये जे कॅडबरीचं आपण मिश्रण बाजूला ठेवलं होतं ते छान असं मिसळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ही कॅडबरी या गरम दुधात मेल्ट झालेली आहे, ती व्यवस्थित अशी यात ढवळून एकजीव करायची आणि मस्त असं हे मिश्रण आपल्या या दह्याच्या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे सगळं छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता या मिश्रणात आपण हे शिफ्ट केलेलं आहे. परत आता हे बीटरने व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त हे छान एकजीव झालेलं आहे. आता या स्टेजवरती आपण व्हॅनिला एसेन्स यात ॲड करणार आहोत. अर्धा चमचा या ठिकाणी मी व्हॅनिला एसेन्स घेतला आहे, म्हणजे सात ते आठ ड्रॉप मी व्हॅनिला एसेन्सचे यात टाकून घेतलेले आहे. आता हा एसेन्स टाकल्यावर पण आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक गाळणी घ्यायची आहे, त्यावर आपलं हे गव्हाचं पीठ आहे ते टाकायचं आहे. एक चमचा पोहे खायचा, यामध्ये मी बेकिंग पावडर टाकली आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी खाण्याचा सोडा घालते आहे. तर चमच्यानेच मी हे प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही घरी सहज हे प्रमाण घेऊ शकतात. त्याचबरोबर जी दूध पावडर आपण घेतली आहे पाव कप, ती यामध्ये टाकून घेतली आहे. दूध पावडर टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरली तरी चालणार आहे. आता हे सगळं मिश्रण या खालच्या लिक्विड मिश्रणामध्ये छान गाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गाळून झालं की बीटरने आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं दाटसर आणि घट्ट तयार होईल आणि या केकची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टसरच असते. आपल्याला अगदी लिक्विड आणि रिबन कन्सिस्टन्सीचा हा केक तयार करायचा नसतो. हे बघा, या पद्धतीने हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजवरती आपण जे टुटी फ्रुटी आणि मनुकेचं मिश्रण तयार केलेलं होतं ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे ड्रायफ्रूट्स घेतलेत आपण ते पण या स्टेजवरती यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण काढून ठेवलेले आहेत वरून गार्निशिंग करण्यासाठी. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव आपण करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या केकमध्ये आपण मिक्स करायचं आहे. हे बघा, छान आपले हे सगळे ड्रायफ्रूट्स या मिश्रणात मिक्स झाले. थोडंसं मिश्रण आपल्याला दाटसर वाटते, त्यामुळे दोन चमचे मी आपलं जे दूध उरलेलं होतं त्यातले यामध्ये घालते आहे आणि परत हे मिक्स करून घेते आहे.
हे बघा, मस्त आपला हा केकचं बॅटर तयार झालेला आहे. याच कन्सिस्टन्सीचं आपण बॅटर तयार करायचं आहे, खूप सैलसर हे करायचं नाही. आता हे तयार झालेलं बॅटर आपण जो केक टीन रेडी केलेला होता त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं छान दाटसर आपलं हे केकचं बॅटर तयार झालं आहे. कलर छान आलेला आहे आपल्या ह्या बॅटरला. आता पूर्णपणे हे केकचं मिश्रण या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा हा केकचा टीन आपण टॅप करायचा आहे, म्हणजे यातली जी थोडीफार हवा असेल ती बाहेर निघेल आणि हा व्यवस्थित सेट होईल. आता जे ड्रायफ्रूट्स आपण या ठिकाणी काढून ठेवले त्याने हे केकवरून सजवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे सगळे ड्रायफ्रूट्स यावर लावते आहे आणि छान असा हा केक सजवून घेणार आहे. हे बघा, आता हा केक व्यवस्थित आपला सेट झालेला आहे. आता आपण हा या पातेल्यामध्ये ठेवणार आहोत, जे आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता हा केक मी यामध्ये ठेवलेला आहे आणि थोडंसं आपला जो बटर पेपर आहे तो टॉल झाला आहे, मी थोडासा तो कापून घेतलेला आहे, म्हणजे आपलं झाकण व्यवस्थित त्यावर बसणार आहे. हा केक थोडासा टॉल असल्यामुळे शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं या केकसाठी लागणार आहे. मंद आचेवरती आपण हा केक शिजवून घ्यायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही. आणि हे बघा, पन्नास मिनिटं पूर्ण हा केक शिजण्यासाठी मला लागलेत आणि मंद आचेवर मी हा शिजवून घेतला आहे. आता हा केक शिजला आहे की नाही बघण्यासाठी एक टूथपिक मी या ठिकाणी घातली आहे, ती अगदी क्लिअर बाहेर आलेली आहे, त्याला पीठ चिपकलेलं नाही, याचा अर्थ आपला केक पूर्णपणे शिजलेला आहे. जर वरती थोडंसं पीठ लागून आलं तर पुढचे दोन ते तीन मिनिटं आपण मंद आचेवरती परत हा केक बेक करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला केक तयार झालेला आहे आणि आपण आता याला थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. आता हा केक आपल्याला एक ते दीड तास असाच थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. आता एक ते दीड तास झालेला आहे आणि मस्त केक सेट झाला आहे, थंड झाला आहे. आता हा टीनमधनं आपण बाजूला करणार आहोत. हे बघा, अगदी सहज या टीनमधनं हा बाहेर निघालेला आहे आणि याचे बटर पेपर मी आता काढून घेणार आहे. हे बघा, बटर पेपर लावल्यामुळे केक हा टीनपासून वेगळा करायला अजिबात वेळ होत नाही. हे बघा, अगदी सुंदर मस्त टेक्स्चर आपल्या केकचं तयार झाले आणि कलर तुम्ही बघा, अगदी अप्रतिम असा हा आपला Plum Cake तयार झालेला आहे. अगदी झटपट आणि मस्त असा हा Plum Cake तयार होतो. पारंपरिक पद्धतीत दोन ते तीन दिवस हे जे ड्रायफ्रूट्स असतात ज्यूसमध्ये भिजत घालून ठेवावे लागतात, पण आपण अगदी झटपट हा केक तयार केलेला आहे. हे बघा, त्याचा बेस पण अगदी सुंदर तयार झालेला आहे आणि आता हा केक आपण कट करून पाहू. हे बघा, एका प्लेटमध्ये मी हा केक घेतलेला आहे आणि त्याला आपण आता कट करणार आहोत. अग-, अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असं याचं टेक्स्चर तयार झालं आहे. अगदी मऊसूत हा केक तयार झालेला आहे. गव्हाच्या पिठाचा केक जरी असला तरी मैद्याच्या केकपेक्षा अप्रतिम याची टेस्ट तयार झालेली आहे आणि सुंदर असा हा फुलून आलेला आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी सहज तो कापला गेला आहे आणि त्याचं टेक्स्चर मी तुम्हाला आता दाखवते. अगदी मस्त आपला हा गव्हाच्या पिठाचा गुळातला केक तयार झाला आहे. तुम्ही हवं तेव्हा मुलांना हा तयार करून देऊ शकतात. हे बघा, त्याचं टेक्स्चर बघा, अगदी सॉफ्ट स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत आपला हा Plum Cake तयार झालेला आहे. तर हा केक तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं आहे मला कमेंट करायला अजिबात विसरू नका.
हे पहा त्याचं टेक्स्चर अगदी सुंदर त्याचा लुक आला आहे आणि जसा दिसतो सुंदर आहे तसा टेस्टमध्ये एकदम बेस्ट आहे आणि त्याचा सुगंध तर अतिशय सुंदर आहे. हे पहा, हा केक फोकने सुद्धा अगदी सहज तोडला जातोय आणि मस्त असा स्पॉन्ज तो तयार झालेला आहे. अगदी चविष्ट आणि पौष्टिक असा हा आपला प्लम केक तयार झाला आहे. तर ह्या क्रिसमसमध्ये या केकची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर या केकची रेसिपी कशी वाटली आहे मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.